हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Mahavikas आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांची सध्या जनसंवाद यात्रा ही मतदारसंघामध्ये चालू आहे. आज त्यांची जनसंवाद यात्रा पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे आली होती. या ठिकाणी चौक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या चौक सभेसाठी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे हे देखील आले होते, परंतु लंके यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून चौक सभेचं नियोजन न झाल्यामुळे चौक सभा न घेताच त्यांना पुढे शिरापूरकडे रवाना व्हावं लागलं. या सर्व घटनेमुळे स्थानिक कार्यकर्त्यांवर निलेश लंके यांनी नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. या घटनेची दिवसभर तिसगावमध्ये चर्चा सुरू होती.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.